नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्याचा आरोग्य सेवक चाळीस टक्केचा या ठिकाणी निकाल लागलेला आहे. चाळीस टक्के ज्याच्यामध्ये बघूया की कोणाचा कट ऑफ इथे कितीपर्यंत जातो, किती मार्क्स या ठिकाणी विद्यार्थ्यांना आहेत आणि साधारणतः एक अंदाज किती गुण या ठिकाणी काय आपल्याला हवे आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तत्पूर्वी या अपडेटसाठी सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला त्याची संपूर्ण माहिती भेटून जाईल. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण बघूया की किती गुणाचा कट ऑफ लागलेला आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता ही लिस्ट आहे. या ठिकाणी पूर्ण यवतमाळची चाळीस टक्केची टोटल यवतमाळला एकशे तेवीस गुणिला दहा सॉरी वीस म्हणजे या ठिकाणी बारा दुनी चोवीस, साधारणतः चोवीसशे विद्यार्थी, किती चोवीसशे विद्यार्थी या ठिकाणी पास झालेले आहेत. किती चोवीसशे विद्यार्थी या ठिकाणी पास झालेले आहेत आणि जागा आहेत म्हणजे या ठिकाणी जवळपास चोवीसशे विद्यार्थी क्वालिफाय झाले. मात्र या चोवीसशे पैकी बावीसशे विद्यार्थ्यांचंच या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. बाकी विद्यार्थ्यांना या ठिकाणी बेटर लक्ष नेक्स्ट टाइम करायचा. आपण बघू शकतो की या ठिकाणी साधारणतः पहिला जे विद्यार्थी आहेत एकशे ब्याऐंशी गुणांवर आलेले आहेत, ज्यांनी संतोष दत्ता चव्हाण या ठिकाणी आहे, अतुल अरसोडे दुसरा नंबर एकशे ब्याऐंशी, एकशे अठ्याहत्तर तिसरा नंबर, आकाश जंजाळ यांचा आहे एकशे अडुसष्ट. तर या सगळ्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. तर या ठिकाणी साधारणतः आपण एक अंदाज काढायचा आहे की या ठिकाणी गुण जे आहे ते किती गुणांवर याचा कट ऑफ लागू शकतो. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर हा जो कट ऑफ आहे एकशे चाळीस पेक्षा जास्त गुणांचे विद्यार्थी किती आहेत याच्यावरून आपल्याला एक अर्धवट अंदाज या ठिकाणी येऊ शकतो. एकशे चाळीस पर्यंतचे जे विद्यार्थी आहेत साधारणतः एकशे चाळीस या गुणांवर भरपूर असे विद्यार्थी आहेत. साधारणतः एकशे बासष्ट एकशे बासष्ट विद्यार्थ्यांना या ठिकाणी एकशे चाळीस गुण आहेत. तुमचा जर कट ऑफ तुम्हाला काढायचा असेल तर तुमच्या खुल्या गटाच्या ज्या जागा आहेत, खुल्या गटाच्या जागा सोडून द्यायच्या. हा, समजा या ठिकाणी खुल्या गटाच्या सत्तर जागा आहेत आणि या सत्तर पैकी समांतर आरक्षण सोडून पन्नास जागा आहेत, तर या पन्नास जागा पहिल्या पन्नास तुम्ही सोडून द्यायचा आणि तुम्ही एन टी असाल, एन टी बी असाल आणि तुमच्या तीन जागा असतील, तर मग या ठिकाणी ह्या पन्नास सोडून दिल्यानंतर जशी ज्या ज्या तुम्हाला एन टी भेटतील, N T one, N T two आणि एन टी थ्री असं जर तुमचा नंबर असेल, तीन जागा असतील, चार पर्यंत जर तुम्ही असाल तर तुमचं त्या ठिकाणी सिलेक्शन हे फिक्स होऊ शकतो. तर या जागाच्या अंदाजावरून आपल्याला एक एवढं निश्चित कळण्यात येते की या ठिकाणी हा जो कट ऑफ आहे कमीत कमी एकशे तीस ते एकशे चाळीसच्या दरम्यान या ठिकाणी लागणार आहे. किती?
एकशे तीस ते एकशे चाळीस एस सी गटासाठीचा जो कट ऑफ आहे तो या गॅपमध्ये असणार आहे. बाकी ओपन आणि ओबीसीचा जो कट ऑफ आहे तो एकशे चाळीस पेक्षा जास्त या ठिकाणी लागणार आहे ओपन, ओबीसी आणि ईडब्ल्यू एस या गटाचा. तर एस टी गटाचा कट ऑफ एकशे तीस पेक्षा खाली येणार आहे. तर अशा तऱ्हेने या ठिकाणी आपण कट ऑफ बघितला. तसंच डबल अकॅडमीची आपली स्वतःची D S F L batch या ठिकाणी स्टार्ट आहे, ती तुम्ही जॉईन करू शकता, ज्याच्यामध्ये सिनियर ज्युनियर साठी आहे. तसंच वेगवेगळ्या महानगरपालिकेसाठी जाहिराती येणार आहे, त्याच्यामध्ये सॅनिटरी इन्स्पेक्टर असू द्या, एम पी डब्ल्यू असू द्या, एम पी डब्ल्यूची सुद्धा जाहिरात येणार आहे. तर येथे सुद्धा तुम्ही याच्या सुद्धा आपल्या बॅच स्टार्ट आहेत, त्या सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. तसंच रायगड, रत्नागिरी, रायगड आणि सातारा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जाहिरात आलेल्या आहेत लिपिकसाठी. तसंच दहावी पासवर शिक्षण वर्ग चारच्या जागा आहेत, त्रेसष्ट जागा साताऱ्याला, तेथे सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. तर अशा तऱ्हे मित्रांनो या परीक्षेचं जे नेक्स्ट अपडेट आहे ओरिजिनल मेरिट लिस्ट ती सुद्धा घेऊन इथे येणार आहे. आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची सुद्धा घेऊन येणार आहे. तुम्हाला हे अपडेट मिळण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करा. तुमचे काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर हा नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ, या नंबरवर आपण संपर्क करू शकता. Thank you, धन्यवाद.